हरमनकेमीत स्वनामधन्य शिक्षणमहर्षी, सिंचाई के प्रणेता, सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक सर्व जी सामाजिक कार्य आहेत त्या प्रत्येक कार्याला गोंदिया भंडाराला एक नवीन कलाटणी देणारे श्रद्धेय मनोहरभाईजी पटेल यांच्या प्रतिमेला माझं अभिवादन. त्याचबरोबर कोणतेही कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणे स्वाभाविकच, म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य अजय रांगडाले सर, वरिष्ठ शिक्षक आदरणीय निमावत सर, आदरणीय लिचडे सर आणि सर्व शिक्षक वृंद, माझे सहकारी मित्र, विद्यार्थी मित्रांनो, आपण वारंवार सांगतो, संघवी सर्वच माहिती दिली बेटा, काही सांगण्याची गरजच नाही आता. धन्यवाद. आम्ही वारंवार म्हणत राहतो की जयंती आणि पुण्यतिथी ही सर्वांची साजरी केली जात नाही. काही आपलं सर्वस्व अर्पण करणं, समाजाला काहीतरी देणं, आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी अर्पण करणं, असे काही संत, महंत, कवी, लेखक, देशभक्त, समाज सुधारक या महाराष्ट्र आणि भारतात होऊन गेले. त्यापैकी एक श्रद्धेय स्वर्गीय मनोहरभाईजी पटेल. बेटा, मी या ठिकाणी जेवढे शब्द बोलणार त्यांच्यासाठी अपुरे आहेत. तो काळ पारतंत्र्याचा काळ होता. आपण इंग्रजांच्या गुलामीत होतो. 150 ते 200 वर्ष इंग्रजांनी भारतावर राज्य केलं. इंग्रजांना पळवण्यासाठी अनेक उठाव झाली. तो काळ अस्पृश्यतेचा काळ होता. लोक एकामेकाजवळ जात नव्हती, असं भेदभावाचा काळ होता. मुलींना शिक्षणासाठी शाळेत जाऊ देत नव्हते, असा तो काळ होता. श्रद्धेय मनोहरभाईजी पटेल हे फक्त चौथी शिक्षण, त्यांच्या मनात एक खंत होतं. जन्म सांगितलं संघवीनी, गुजरातचा, गुजरात राज्य, नाडियाड जिल्हा आणि वच्छेवाडा गाव, 9 फेब्रुवारी 1906. गुजरातला जन्म, पण कर्मभूमी गोंदिया. लक्ष आहे का रे? जन्म कुठे झालाय? गुजरातला, आणि कर्मभूमी गोंदिया. बेटा, पोटा पाण्याचा प्रश्न सर्वांनाच आहे. रोजीच्या रोटीचा सवाल रोजचाच आहे. कधी फाटका बाहेर, कधी फाटका आत आहे. पोटाच्या प्रश्नासाठी ते गुजरातवरून कर्मभूमी निवडण्यासाठी आपल्या मामाकडे काम करायला जबलपूरला गेले. कामाची लगन, कामाची चाहत, कोणतेही काम बेटा लहान मोठं नसतं, त्या कामाप्रती आपलं एक कॉन्सन्ट्रेट आणि त्या काम करण्याची पद्धत वेगळी असते. शिवखेडा म्हणतात, ए ऐका रे, शिवखेडा म्हणतात you can win, त्यांचा ग्रंथ आहे मोठा, वाचा कधी मिळाला तर. शिवखेडा म्हणतात कोणताही व्यक्ती जिंकणाराही तोच काम करतो, हरणाराही तोच काम करतो. जिंकणाराही तेच काम करतो, हरणाराही तोच काम करतो, फक्त जिंकणारा त्या कामाला वेगळ्या ढंगाने करतो. सर्वच कामं तेच करतात, पण जो जिंकतो, जिंकणारा त्या कामाला वेगळ्या ढंगाने करतो बेटा. असेच फक्त शिक्षण चौथी पास, त्यांच्या मनात खंत होतं, काय करावं, माझ्या गोंदिया भंडाऱ्याची लोकांनी शिकावं, समोर जावं. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल आपल्या अन्यायावर अत्याचारावर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द श्रद्धेय बाबूजींनी आपल्या गोंदिया भंडारासाठी सर्व लोकांना म्हटलं, हा समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा, रूढीवाद, हा स्त्रींना शिक्षणाचा हक्क नव्हतं, हे सर्व शिक्षणामुळे शक्य होईल. आणि म्हणून मी शिकलो नाही तर काय झालं, पण माझ्या गोंदिया भंडारातील लोकांनी शाळा शिकावं म्हणून एकाच वेळी 22 शाळा एकाच वेळी. आज मोठा वटवृक्ष आहे गोंदिया शिक्षण संस्था गोंदिया, आज मोठा वटवृक्ष आहे बेटा, लाखो विद्यार्थी शिकतात या वटवृक्षाखाली. एकाच वेळी 20 हायस्कूल काढलं, 22 22 22 शाळा काढले गावोगावी. 1958 साली गोंदिया शिक्षण संस्थेची निर्मिती केली. असे करता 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 आज engineering college, MIT college, engineering college, मोठे मोठे कॉलेजेस, सालेकसा, आमगाव, देवरी, रामटेक पर्यंत आपल्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत. एवढं मोठं वटवृक्ष गोंदियाच नाही, गोंदिया भंडाराच नाही, तर गोंदिया भंडारा पलीकडे त्यांनी काहीतरी समाजाला दिलं, समाजाने शिक्षण शिकावं, शिक्षण घ्यावं असं त्यांना वाटलं. शिक्षणच नाही, हा शिक्षण झालं म्हणजे प्रत्येक सामाजिक कार्य, सामाजिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, प्रत्येक कार्यात त्यांना त्यांच्या गोंदिया भंडारासाठी सिंहाचा वाटा होता. हळूहळू करता करता एवढंच नाही तर त्यांचे पुत्र प्रफुल्लभाईजी पटेल यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून समोर जाण्याचा धाडस केलं आहे आणि करत आहेत आणि चांगलं वाखाणाजोगे कार्य करत आहेत. आज त्यांच्याच प्रयत्नाने उद्या सॉरी 11 तारखेला गोंदियाला एक मेडीकल कॉलेज, सहज नाही आहे मेडीकल कॉलेज म्हटलं, सरज बोलून दिलं मेडीकल कॉलेज, फार इथल्या गरीब दलित सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्व लोकांसाठी त्या ठिकाणी जाऊन सर्व औषधं मिळतील, सर्व ट्रीटमेंट होतील. मोठं मेडीकल कॉलेज, नागपूरचं जीएनसी मेडीकल कॉलेज पाहिलं का? पाहिलं का? तसंच मेडीकल कॉलेज इथं बनणार आहे, बरोबर आहे? हे कोणाच्या प्रयत्नाने झालेलं आहे? प्रफुल्ल भाईजी पटेल. अशा प्रकारे सर्व कामं कर तुम्ही थकत आहात असं वाटत आहे, ऊन लागत आहे का रे? हा ठीक आहे, चला.
मी गेल्यावर करशीलच ना एक
मी काहींच्या जीवनच समाज समर्पित असतं
मी गेल्यावर गेला हे करशील, सुरू करशील, ठीक आहे, धरून तोपर्यंत.
आणि समाजासाठी काहीतरी देऊन एक समाजात पाण्याच्या झरा, एखाद्या वाळवंटात पाण्याचा झरा निर्माण व्हावा आणि आसपासचा निसर्ग आनंदित व्हावा, त्याप्रमाणे स्वर्गीय श्रद्धेय बाबूजी मनोहरभाईजी पटेल आणि गोंदिया भंडारासाठी कार्य केलेलं आहे. मी त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.